Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आणि खरं सांगते, नेहमीपेक्षा लवकर आली, खूप फ्रेश वाटते. तर किती वाजता आली ते सांगते, नाश्ता किती वाजता बनला ते पण सांगते. तर नाश्ता बनला सकाळी, पूर्ण रेडी झाला सात वाजता. तर Mansi पप्पांचं काम बाकी होतं, म्हणजे आंघोळ वगैरे करणं, आणि ते स्वतःला वेळ देऊन अर्धा तास त्यांचा गेला त्याच्यात. साडेसात वाजता आपलं पूर्ण पॅकिंग वगैरे होऊन रेडी होतं पिशवी. Mansi पप्पांनी त्यांचं आवरलं, नाश्ता वगैरे चहा वगैरे घेतला आणि त्यांनी टेबल वगैरे लावला, आपला नाश्ता घेऊन आले. तर ॲक्युरेट साडेसात वाजता पूर्ण रेडी झाले आणि ते इकडे आले. तर विषय असा झाला, सोमवारला दुकान लावलं, अजिबात विकलं गेलं नाही. मग मंगळवारी मी सुट्टी घेतली, मंगळवारी दुकान लावलं नाही. तर मंगळवारला गेली होती मी बाहेर कुठे, तर ठाण्याला गेली होती, काम होतं थोडंसं. तर जाते वेळेस मला गिऱ्हाईक दिसले, मी त्यांना हाय वगैरे म्हटलं, पण त्यांनी मला ओळखलं नाही बरं का, खरं सांगते. आणि डेलीचे गिऱ्हाईक असतात बरं का, डेलीचे गिऱ्हाईक असल्यावर सुद्धा त्यांनी मला ओळखलं नाही आहे. आणि नंतर ते स्टॉलवरती आले, बघतात ते स्टॉल बंद. नंतर मग त्यांनी काय हॉस्पिटलचं केलं असेल आणि निघून गेले. नंतर मग काल परत आले हॉस्पिटलमध्ये, तर बोलले सॉरी ताई. मी म्हणले काय झालं? तर बोलले मी तुम्हाला ओळखलंच नव्हतं. मी म्हणले का? म्हणजे तुमचं गेटअप थोडं वेगळंच काही दिसत होतं त्याच्यामुळे. तर मी बोलली हो का. तर असं साधं सिंपल आल्यावर ना मला कोणी ओळखत नाही आहे, म्हणजे थोडंसं चेंज केल्यावर स्वतःला. तर एवढं म्हणजे काल हसायला आला आणि म्हणजे थोडंसं हे पण वाटलं, म्हणजे वेगळं पण वाटलं की मला ओळखत नाही आहे. नंतर स्टॉलवर आल्यावर ते नेहमी माझ्याकडून वडे नेतात बरं का, मेंदू वडे. तर नेहमी मेंदू वडे नेतात, पण काल काय झालं, मेंदू वडे संपून गेले लवकर. आणि मग ते विषय केला की ताई मी तुम्हाला ओळखलं नव्हतं, कारण तुम्ही वेगळ्याच दिसत होत्या. कारण बाहेर जाता वेळेस थोडंसं वे व म्हणजे व्यवस्थित गेलं पाहिजे, इज्जतमध्ये गेलं पाहिजे. तर मी थोडंसं व्यवस्थित जाते बाहेर जाता वेळेस. तर मी म्हणले हो का. तर मी बोलली थोडंसं मला बाहेर जाता वेळेस ना छान आवरून जायला आवडतं, भले जसं असेल तसं, पण थोडंसं गेटअप चेंज करून गेलं की मला छान वाटतं. तर मग लेडीजच होत्या काल कस्टमर बरं का, चार पाच. तर खूप हसायला लागल्या. बोलले म्हणले इथे कसं पण आलं तर चालतं, कारण इथे काय आपलं डेलीच आहे आणि आपल्याला वेळ पण भेटत नाही डेलीसाठी. तर ते बोलले हां ते पण आहे ना. आणि खरं सांगते डेलीसाठी वेळही भेटत नाही आहे, कारण कामं असतात. आणि काय मला काम नसलं की मी स्वतःला व्यवस्थित ठेवते, पण ठीक आहे, काम असतात भरपूर, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही आहे. आणि वेळ भेटला की स्वतःला चेंज करण्यात काहीच वेळ लागत नाही आहे. तर असो, आजच्या दिवस एवढंच. आता मानसी पप्पा येतील थोड्या वेळाने, तर मी मानसी पप्पांची पण वाट पाहते, मोंटूची पण पाहते आणि गिऱ्हाईकांची पण पाहते, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमची पाहते. तर या तुम्ही नाश्ता करायला. बस आजच्या दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.